माहीत आहे लातूर तिसऱ्या फेजमध्ये उद्या आपल्याकडे सगळ्यात महत्त्वपूर्ण टप्पा आहे जो मतदानाचा आहे. उद्या पोल डे आहे आणि या अनुषंगाने माझे सोळा हजार पाचशे सत्तेचाळीस मतदान अधिकारी, कर्मचारी, पोलीस कर्मचारी हे सर्व आज त्या त्या पोलिंग स्टेशनवर जाण्याची तयारी करत आहेत. आपण बघत आहात. आणि साहित्याची तपासणी, ई व्ही एम घेणं, आमच्या महिला पण त्या ठिकाणी आहेत, त्या पण मोठ्या याच्यामध्ये रोल करत आहेत. वेगवेगळ्या याच्यामधल्या प्रक्रियेमध्ये तयारी असते. आपण बघत असाल ऊन सुद्धा आहे, पण या सगळ्या याच्यात यांचा उत्साह आणि राष्ट्रीय कामकाजाबद्दल त्यांचं डेडिकेशन ही माझ्यासाठी महत्त्वाची काळजी आहे. मी या सगळ्यांना आवाहन केलं आहे की या कामात ते दुसऱ्यांची काळजी करत आहेत, पण त्यांनी स्वतःची पण काळजी घ्यावी. आणि मला खात्री आहे की ह्या सगळ्या निवडणूक प्रक्रिया अत्यंत सुरक्षित आणि निरपेक्ष आणि चांगल्या पद्धतीने हे ई व्ही एम हे सुरक्षित उद्या पुन्हा या ठिकाणी येणार आहे.
अनुचित प्रकार घडू नये म्हणून आपण काय सूचना दिलेल्या आहेत? तसं तर लातूर हे शांततेचं मतदारसंघ म्हणून ओळखला जातो, पण काही ठिकाणी सेन्सिटिव्ह आहेत मॅडम मतदारसंघ.
नाही, याबाबत आम्ही ट्रेनिंग दिलेले आहेत आणि पोलीस ट्रेनिंग पण झालेले आहेत.
काय
आणि सध्या बाहेर पण वातावरण खूप गरम आहे, म्हणून आम्ही आमच्या लोकांना सांगितलं आहे की वादविवाद कुठेच करायचे नाही आहेत, संघर्ष करायचे नाही आहेत. तर वातावरणातली तापमान हे कमी करून संवादात्मकरित्या जितके प्रश्न सोडवता येतील ते सोडवायचे, पण कायदा जर कुणी हातात घेतला तर त्याची अजिबात हयगय केली जाणार नाही. आयोगातल्या स्पष्ट तरतुदीप्रमाणे त्यामध्ये कडक कार्यवाही करू.
निवडणूक लागल्यापासून आम्ही बघतोय की ब्रँड अँबॅसेडर लातूरच्या तुम्ही स्वतःच आहात.
हा, नमस्कार.
मतदान वाढविण्यासाठी आणि मतदानाचा टक्का वाढावा म्हणून तुम्ही जे आवाहन करताय तर निर्भयपणे मतदान नागरिकांनी करावं, तुमचं आवाहन काय असणार आहे?
नाही, मतदारांसाठी सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत. महिलांसाठी सुविधा आहे, दिव्यांगासाठी सुविधा आहेत. मतदान केंद्रावर थंड पाण्याची सोय आहे, दिव्यांगासाठी व्हीलचेअर आहे. ठिकठिकाणी शहरात क्यू आर कोड लागलेले आहेत. तुमचं मतदान कुठे आहे, तुमचं मतदान नोंदणी कुठे आहे हे तुम्हाला दर्शवतात आहे. सावलीसाठी वेटिंग रूम्स आहेत. जाण्या येण्याची सुद्धा कुणाची त्या ठिकाणी व्यवस्था नसेल, सिनियर सिटीजन वगैरे, तर त्या ठिकाणी आमचे तलाठी मदत करणार आहेत. ग्रामीण भागात माझे तलाठी पूर्ण तयारीनिशी त्या ठिकाणी आहेत.
प्रशासनाने संपूर्ण तयारी केली आहे. आता गरज आहे आपण स्वतः आपल्या परिवारासोबत येऊन लातूरकरांनी मतदान करण्याची. धन्यवाद.
कशा पद्धतीनं तुम्हाला साहित्य वाटप आता करण्यात आलेलं आहे, कुठलं तुमचं केंद्र आहे आणि कशा पद्धतीनं तुम्ही आता काम करणार आहात?
आ- आमचं केंद्र लेबर कॉलनीला दिलेलं आहे, विवेकानंद शाळेला, आणि सर्व काही व्यवस्थित इथून मत साहित्य वाटप चांगलं व्यवस्थित केलेलं आहे त्यांनी. दोन बॅलेट आणि व्ही व्ही पॅट मशीन आणि विविध जी कागदपत्र लागतात ते सर्व व्यवस्थित इथून दिलेलं आहे आणि इथून आम्ही व्यवस्थित आपल्या आपल्या बूथ क्रमांकावर जाऊन आम्ही काम बजावणार आहोत.
काय टायमिंग असणार आहे, कधी तुम्ही निघणार, कधी जाणार आणि उद्या दिवसभर कसं असणार आहे कामकाज?
आता इथून निघाल्यानंतर आम्हाला त्यांनी तीन वाजेपर्यंत तिथं बूथवर पोहोचवतील. त्यानंतर आम्ही तिथली व्यवस्थित सगळी आकारणी करून मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी तिथली व्यवस्था व्यवस्थित करून तिथं आम्ही मुक्काम व्यवस्थित करून नंतर सकाळी साडेपाच वाजता आमचं टायमिंग सुरू होईल.
हा मॅडम, काय तुम्हाला साहित्य देण्यात आलेलं आहे आणि कशा पद्धतीनं तुम्ही राष्ट्रीय कर्तव्यावरती निघालेले आहात?
हा, नमस्कार. आम्हाला या ठिकाणी स- दोन बॅलेट युनिट, एक कंट्रोल युनिट आणि एक व्ही व्ही पॅट मशीन दिलेली आहे आणि बाकीचे जे कागदपत्र लागणार आहेत जसे की फॉर्म वगैरे ते सर्व आम्हाला व्यवस्थितरित्या एका बॅगमध्ये घालून दिलेलं आहे. ते सर्व फॉर्म घेऊन आता आम्ही इथून अ, ज्या ठिकाणी आम्हाला पोलिंग स्टेशन देण्यात आले त्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत. तेच पोलिंग स्टेशन हे आमचं विवेकानंद प्रायमरी स्कूल आहे, ते लेबर कॉलनी येथे आहे लातूरमध्येच. तर त्या ठिकाणी आम्ही पोहोचल्यानंतर हे सर्व साहित्य व्यवस्थित अरेंज करून ठेवणार आहोत आणि अ, हे संध्याकाळी त्याच ठिकाणी आम्हाला अ, अ, थांबायचं आहे, राहावायचं आहे. स- सकाळी साडेपाचला अ, वोटिंगची प्रक्रिया सुरू होणार आहे. आधी आम्हाला अ, टेस्टिंग वोट वगैरे घ्यावे लागतात आणि ॲक्च्युली सात ते संध्याकाळी सहापर्यंत मतदान प्रक्रिया ही चालू राहणार आहे.
नाही, साहित्य जे वाटप करण्यात आलेलं आहे ते कशा पद्धतीनं सुसूत्रबद्धता दिसते आहे लातूरच्या या क्षेत्रामध्ये?
अगदी व्यवस्थित साहित्य वाटप करण्यात आलेलं आहे. जे जे आम्हाला लिस्ट दिली आहे त्या लिस्टनुसार आम्ही चेक पण केलेलं आहे. तर अ, प्रत्येक कागद आणि प्रत्येक फाईल ज्यांनी जे फॉर्म असतात ते व्यवस्थित एका फाईल एकत्र करून त्याची फाईल बनवलेली आहे पुस्तक टाईप आणि ते आम्हाला देण्यात आलेलं आहे.